निधीशी आणि आमदार निधीचा काय संबंध आहे?
ते आम्हाला काही घेणं नाही. तीन दिवस झाले गावामध्ये लाईट नाही आहे, तीन दिवस झाले गावामध्ये नळाला पाणी येत नाहीये, गावातले सगळे रस्ते उकळून गेले, त्याच्यावर आहे ना लहान लहान पोरं गोटे खेळू राहिले. आपल्या गावातली ग्रामपंचायत काय करतीये?
झाटा उपडायले काय करायले म्हणजे काय करायले ग्रामपंचायत?
ओ आजी थांबा ना, हे काय इकू राहिले तुम्ही?
Para este, afeitar.
हा एवढीच दाढी होती का, दुसरं काही नाही होत का?
Así.
अरे बाप, काय इतक्या जाऊण्याची म्हातारी रे बाबा ही. हा?
काय नाव आहे पोरा?
अजय हरणे.
कुठला आहे तू?
जळगाव.
समस्या काय आहे?
घरात पैसे टिकत नाही बाबा.
लग्न झालं का तुझ्या?
झालं ना बाबा, तुम्हाला माहित तोंड पाहून वाटत नाही का?
किती वर्ष झाले?
अं, सात आठ वर्ष झाले असन.
पाच मारती का बायको?
हा?
अरे पाच मारती का बायको?
पाती बाबा कधी कधी मुळा आणि बाजरीची भाकर खाल्ल्यावर.
वास घेतो का?
ओ बाबा, हे काय म्हणाले तुम्ही? असं कोणी पाचाचा वास घेता का? कृपा तिथंच अटकेल. ओ बाबा, ती कृपा ना तुमच्याकडे ठेवा. त्या पादाच्या वासानं माझ्या नाकाचा का तुम्ही भोसडा करता का?
अरे जे त्या कुंडलीतली आहे ते सांगलं मी ना, मी का खोटं बोलणार आहे का?
अरे काय खरं सांगून आले तुम्ही हा? ओ बाबा ऐका ना, मला दोन हजार रुपये द्या, मला थर्टी फर्स्टच्या पार्टीला मित्रासोबत जायचंय. अरे नाता तर वयाचा होतो ना तो मी पार्टी शार्टी करत नव्हतो. मग काय करत होते? आता काय सांगा ना आता तुला, गरीब परिस्थिती होती आपली, लहान लहान पोरं खायला भाकरी भेटत नव्हत्या, लय गरीब परिस्थिती होती मग बाबा तुमची. नाता एवढी गरीब परिस्थिती असून पण मी व्याजानं पैसे घेऊन थर्टी फर्स्टच्या पार्टीला गल्लीत बाया नाचवत होतो. अरे लाज वाटते का टिपड्या तुला? व्याजानं पैसे घेऊन बाया नाचत होता तू, दोन हजार रुपये मागले तर गांडकानी करून आला शेमण्या.